आपल्यापैकी कित्येक लोक कितीही खाऊत त्यांचं अजिबात वजन वाढत नाही. आणि असे लोक पण आहेत की आपण थोडं पण खाल्लं किंवा जशी आपली रोजची दिनचर्या असली तरीसुद्धा आपला वजन वाढतो. तर वजन वाढतं त्यातली मी आहे. तर माझं पण आता थोडंफार वजन वाढलेलं आहे असं मला वाटते आणि वाढलंच आहे वजन. इतके दिवस आता कसं तब्येती वगैरे बरे नव्हती, कंबर वगैरे दुखत होती, त्याच्यामुळे गोळ्या खाल्ल्या आणि त्या गोळ्या खाल्ल्यामुळे की काय माहीत नाही अजूनच जरा जास्त वजन वाढलेलं आहे. तर मी आता 5 तारखेपासून 21 दिवसाचं 21 डेचं चॅलेंज घेतलेलं आहे. हार्ड म्हणता नाही येणार, हार्ड तर नाही आहे एवढं, पण घेतलेलं आहे. जसं की आपण रोज उठतो, थोडंफार तर व्यायाम करतोच करतो, नाही करत असं नाही. तर मी पण रोज उठते, व्यायाम करते थोडंफार. पण म्हटलं चॅलेंज याच्यासाठी घ्यावा की 21 दिवस कुठलीही सवय म्हटलं तर 21 दिवस करायची, म्हणजे ती सवय आपल्याला कंटिन्यू लागते असं म्हणतात. तर म्हटलं आपण ही गोष्ट सत्यात उतरते काय तर बघूया, म्हणून मी चॅलेंज घेतलेला आहे. तसं तर मी उठल्याबरोबर थोडंफार व्यायाम करतेच करते, पण आता कंटिन्यू मी रोज 5ला उठायचं, अर्धा तास 30 ते 35 मिनटं, 40 मिनटं, 30, 35 किंवा 40 मिनटं रोज डेली व्यायाम करायचा असा मी निश्चय केलेला आहे. तर ते अर्धा पाऊण तास फक्त आणि फक्त आपल्यासाठी द्यायचा, म्हणजे आपली तब्येत, आपली प्रकृती, आपली हेल्थ याच्यासाठी द्यायचं मी असं ठरवलं आहे. मग व्यायाम झाल्यानंतर ब्रश वगैरे करायचं, गरम पाणी प्यायचं, आंघोळीला जायचं, तिकडून आल्यानंतर सकाळचा डब्बा, स्वयंपाक हे ते सगळं करायचं, मी असं विचार केलेला आहे. म्हणून 21 दिवसाचा चॅलेंज घेतलेला आहे. कसं माझं ना आधीपासूनच मी अशी हेल्दी आहे, नाही आहे असं नाही, तरीसुद्धा कसं होतं गावी गेली ना भरपूर दिवसातून काही म्हाताऱ्या मला बघतात ना, तर त्या काय म्हणतात, जशी तू लग्नाच्या आधी होती त्या तब्येतीमध्ये अर्धी तुझी तब्येत नाही असं म्हणतात. बघा लग्नाच्या वेळेस तर माझं 48 49 वजन होता आणि आता माझं 55 वजन आहे, म्हणजे 58 किलो वजन आहे. तरीसुद्धा म्हातारे लोक म्हणतात तर काय म्हणतात बघतात तर किती म्हणजे वजन घटलं तुझं, किती झडलीस तू असं म्हणतात. मी विचार करते बाई मला तर वजन कमी करायचं आहे आणि हे काय म्हणतात की तुझं वजन कमी झालं आहे. माझी आई वगैरे पण म्हणते कमी खातेस, असं बनवत जा, असं खात जा, तसं खात जा, कमी खातेस, वजन वाढतो, लठ्ठ होते वगैरे म्हणून करते का असं म्हणतात. पण खरोखरच वजन वाढवून कोणाचा फायदा होत नाही, वजन कमीच असायला पाहिजे. तर मला तर आता थोडंफार टेन्शन आलेलं आहे. माझं 58 वजन झालं तर 54 वजन होता, पण मध्यंतरी काही झालं नव्हतं, काही नव्हतं, तर वजन करण्याचा प्रश्नच पडला नव्हता. पण मी आता गेली ना डॉक्टरकडे तर वजन बघितलं 58. अरे देवा म्हटलं, मी तर शॉकच झाली. 58 किलो वजन म्हणजे भरपूर वजन झालं म्हटलं, इथून कमी करायचंच आहे मला. 51 किंवा 52, 51, 52, 53 इनफ आहे, एवढं वजन इनफ आहे. याच्यावरती वजन म्हटलं तर ते जरा जास्तच होते, म्हणून वजन कमी करायलाच पाहिजे. माझं हात पाय एवढं म्हणजे जाड नाही आहेत किंवा ते दिसत नाही त्याच्यामध्ये लठ्ठपणा असेल म्हणून, पण जो माझं पोट आहे ना, तर जाड पोट आहे आणि त्या पोटामध्येच खूप चरबी आहे, पोटामध्येच 5 किलो वजन आहे. तर ती पोटावरची चरबी मला कमी करायची आहे. तर मी आता काही व्हिडिओज बघते, काही रील्स बघते आणि तसं व्यायाम करून आपलं वजन कमी करण्याचा प्रयत्न करते. आणि संध्याकाळी अर्धा तास 40 मिनटं वगैरे असं आपण स्किपिंग करायची. तर इथे घरमालकाच्या इथे 2 दोरी आहेत, त्यांच्या नातनी पण स्किपिंग करतात दोरीने, तर त्यांच्याच दोरीने स्किपिंग करते. पूर्वी तर आम्ही बॅडमिंटन वगैरे खेळत होतो. वजन कमी करण्याचा सर्वात बेस्ट असेल काही तर ते बॅडमिंटन. बॅडमिंटन खेळल्याने आपल्या सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज होतात आणि सगळ्या प्रकारच्या आपल्या जे काही व्यायाम होतो तो टोटली व्यायाम होऊन जातो. तर आता पावसाळा आहे तर बॅडमिंटन वगैरे खेळता येत नाही, तर आम्ही घरातल्या घरात स्किपिंग करतो आणि त्या दोरीवरच्या उड्या त्याच्यानेसुद्धा आपल्या कॅलरी असतात त्या बर्न होतात आणि बर्न व्हायला मदत होते. तर स्किपिंगसुद्धा केलंच पाहिजे. तर रोजचं अर्धा तास 40 मिनटं 50 मिनटं आम्ही स्किपिंग करतो, तर ते पण चांगलं आहे. सकाळी व्यायाम करायचा 40 मिनटं 35 मिनटं किंवा 30 मिनटं आणि संध्याकाळी अर्धा तास 30-40, तेच जे काही 30-40 मिनटं संध्याकाळी स्किपिंग करायची. हे मी आता ठरवलं आहे आणि हे 21 दिवसापर्यंत करणार आहे. बघू आता किती वजन कमी होतो, किती कंट्रोल होतो, किती फॅट लॉस होतो, वेट लॉस होतो, बघूया आता काय होतो. तर पण कसं आहे, वजन कशाने वाढतो तर आपल्या चुकीच्या पद्धती आहेत. आपण वेळी अवेळी जेवतो, कसं असते घरातले आपण सगळी कामं करतो, त्याच्यानंतर म्हणतो सगळी कामं होऊ दे ना, नंतर आपण जेवण करू, नंतर आपण खाऊ, परत काही वाचलं वगैरे तर वाया जाण्यापेक्षा टाकण्यापेक्षा म्हणून आपण खातो किंवा असं करतो. त्याच्यामुळे आपलं कसं वजन वाढत जातो. आणि खरोखर आपण सगळ्यांच्या आवडी निवडी जोपासता जोपासता सगळ्यांसाठी करता करता आपण आहे ना स्वतःकडे, स्वतःच्या हेल्थकडे अजिबात लक्ष देत नाही. तर स्वतःकडे पण लक्ष देणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर सकाळी आमच्या इथे सगळे झोपले असतात, याचे पप्पा, रुद्रांश हे सगळे झोपलेले असतात. तर मी ठरवलं आहे सकाळचा लवकर उठायचा. मी डेली 5:30ला उठत होती, तर मी आता 5ला उठते. 5ला उठायचं, तिथून 40-35 मिनटं आपण स्वतःसाठी स्वतःला द्यायचं, स्वतः व्यायाम करायचा, आपलं जी काही हेल्थ आहे थोडंफार मेंटेन ठेवायला मदत होते. तर ते 40 मिनटं मी स्वतःसाठी देणार आहे. तिथून पुढे कामाला सुरुवात, कामं वगैरे झाल्यानंतर आणि संध्याकाळी आपल्या घरातील झाडू भांडी हे ते झाल्यानंतर सगळी संध्याकाळची कामं झाल्यानंतर तिथून पण ते 30-40 मिनटं आपल्यासाठी द्यायचे. तर 30-40 मिनटामध्ये इझिली 300च्या अबाव 300च्या अबाव आपले स्किपिंग करून होतात, म्हणजे दोरीवरच्या उड्या 300च्या वर होऊन जातात स्पीडली केलं तर. आणि स्पीडली होतेच. आम्ही लहानपणी खूप दोरीवरच्या उड्या खेळत होतो, पण आता खेळत नव्हतो किंवा का सगळं काही काळाच्या ओघामध्ये आपण विसरत जातो किंवा करत नाही. पण आता आपल्या तब्येतीसाठी म्हणून ती दोरीवरच्या उड्या ही एक गरज आहे. तर मी आता ते दोरीवरच्या उड्या पण कंटिन्यू करते आहे. तर थोडं तरी वजन कमी झालं पाहिजे असं मला वाटते. म्हणजे मला फक्त करायचं आहे 51, 52, 53, ह्या 51 किंवा 52, 53 ह्या 3पर्यंत मला वजन कमी करायचं आहे आणि ते मी करणारच. कसं आहे, आपण स्वतःकडे लक्ष नाही देत, स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. समोर जाऊन आपल्याला प्रॉब्लेम्स होत नाही. मी थायरॉईड वगैरे चेक केला, आता डॉक्टरकडे गेली होती तर म्हटलं थायरॉईड पण चेक करूया, जर आपलं वजन वाढते तर थायरॉईडमुळे पण वजन वाढते, कोणाच्या थायरॉईडमुळे वजन कमी होते. तर मला अजिबात थायरॉईड नाही, मला अजिबात BP शुगरचा त्रास नाही, थायरॉईडचा त्रास नाही, मग काहीच त्रास नाही. मग समोर जाऊन पण त्रास नको, याच्यासाठी आत्ताच आपण थोडीफार आपण आपल्या तब्येतीची काळजी करायला पाहिजे. याच्यासाठी मी आता 21 डेजचं चॅलेंज घेतलेला आहे. बघू आता कंटिन्यू तर करणारच आहे मी. म्हणजे मी एक निश्चय केला, डोक्यामध्ये सेट करून ठेवलं आहे की आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. काहीही असो, आपल्याला लवकर उठायचं आहे, अर्धा तास आपल्यासाठी द्यायचा आहे म्हणजे द्यायचं आहे. मी हे ठरवलेलंच आहे. तसं तर मी रोज व्यायाम वगैरे करतेच, थोडंफार करतच होती, पण कधी कधी आपण जाऊ दे ना, 5 मिनटं नाही उठलं, 10 मिनटं नाही उठलं तरी काही हरकत नाही असं आपण टाळाटाळ करतो. याच्यासाठी म्हणून मी हार्ड चॅलेंज घेतलेला आहे. हार्ड नाही पण 25 डेजचा चॅलेंज घेतलेला आहे, जेणेकरून की आपला एकही दिवस स्किप होता कामा नये, आपण अजिबात विसरता कामा नये. व्यायामसुद्धा आपल्या जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग आहे. पूर्वी कसं होत होतं, अन्न वस्त्र निवारा ह्या आपल्या माणसाच्या गरजा होत्या, पण आता त्याच्यामध्ये एक व्यायामसुद्धा जोडलेला आहे. तर व्यायाम करणंसुद्धा काळाची गरज आहे. आजच्या जीवनात लाईफस्टाईलमुळे हे सगळं बदललेलं आहे, त्याच्यामुळे तर देणं गरजेचंच आहे. व्यायाम वगैरे करणं हे सगळं आवश्यक आहे. अरे मी आजूबाजूला बघते, असे पण लोक आहेत की ते सारखं खातात, सारखं खातात, सारखं खातात, पण त्यांचं अजिबात 100 ग्राम किंवा 200 ग्राम वजन वाढत नाही. आणि आपण मोजून मापून खातो किंवा तेलकट वगैरे पदार्थ टाळतो. पूर्वी मी खूप तेलकट खात होती, खूप तेलकट खात होती, पण आता तेलकट खाणं बंदच केलं आहे. कधीतरी वगैरे असं तेलकट खाते, नाहीतर म्हणजे बंदच केलं आहे, कमीच केलेलं आहे. तरीसुद्धा वजन असं गेन होते, वेट गेन होते, तर असं टेन्शन येते कधी कधी. आणि काय काय लोकं तर इतके खातात, बकर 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 खात राहतात, तर त्यांचं वजन म्हणजे वाढतच नाही, त्यांची तब्येत जशी आहे तसेच राहतात. तर एकेका लोकांची काठी असते, किती खाऊ त्यांच्या अंगी लागत नाही. आणि आपण थोडं पण खाल्लं किंवा नाही खाल्लं तरी आपण जसे आहोत तसेच राहणार आहोत, उलट वाढणार पण कमी होणार नाही. अशातले असतात काही लोकं, तशातली मी आहे.
तर म्हणून आता बघू काय होते. तर मी हे 21 दिवस चॅलेंजचे कंटिन्यू करणार आहे. मला तर कधी कधी असं वाटते की चांगलं आहे तेच लोक दुबले पतले असतात, एकदम सडपातळ असतात, तेच चांगले आहेत. त्यांना असं हवा आला की उडून जाणार असे म्हणतात, तरीसुद्धा तेच चांगले आहे. म्हणजे त्यांच्या मागे झंझट नाही वजन कमी करायची किंवा आपल्याला खायचा विचार करायची. ऑइली, तेलकट, तुपकट ते सगळे खाऊ शकतात. आणि आपण कसं ऑइल असं वाटते आपल्याला टेन्शन येते, आपण जास्त तेलकट तुपकट खाल्लं तर अजून नको बाबा तब्येत वाढव. आणि माझं संध्याकाळचं जेवण कसं मी लवकरच जेवणाचा प्रयत्न करते, पण रुद्रांशचे पप्पा आहेत ना ते बरोबर वेळेवर येतात, वेळेवर येत नाही कधी कधी, कामच त्यांचं तसं आहे, तर मग त्यांच्यासाठी म्हणून वाट बघावं लागते. नाहीतर मी काटोकाट प्रयत्न करते की मी 8च्या आधीच जेवून घ्यावं. मग आम्ही घरात दोघं आहे ना, मग त्यांच्यासाठी मग कधी वाटच बघावं लागते मला. मग असं एक एक जेवता म्हटलं तर ते पण चांगलं नाही वाटत. इनमिन दोनच आहो आम्ही आणि एकामेकाशिवाय जेवणं म्हणजे ते पण चांगलं नाही वाटत, म्हणून थोडंसं वाट बघावं लागते आणि थोडासा उशीर होतो. नाहीतर मी 8च्या पूर्वीच जेवणाचा प्रयत्न करते. आणि आम्ही जेवल्यानंतरसुद्धा मी चांगली अर्धा पाऊण तास वॉकिंग करते अंगणामध्ये. आम्ही रुद्रांसोबत धावाधावी करतो, काय काय सगळेच करतो. मला तर वाटत नाही की मी एक लेकराची आई आहे आणि मी धावत नाही, पडत नाही, हे खेळ खेळत नाही, ते खेळ खेळत नाही, असं माझ्याशी कधी झालंच नाही. तरीसुद्धा असं म्हणजे आपण कसं गुबगुबीतच आहो काय माहिती. मला तर वाटते की मी चांगली अशी पातळ व्हावी, पातळ राहावी असं वाटते, पण माहीत नाही पोटावरचं तर इतकी चरबी झाली आहे जमा, तर ती मला चरबीच घटवायची आहे पोटावरती. ते पोटामध्येच 5 किलो वजन आहे, त्याच्यामुळेच माझं असं वाटते की वजन वाढलेलं आहे. आणि रुद्रांचे पप्पासुद्धा चांगले आहेत, पोट वगैरे त्यांचे सुटलेलं नाही, तब्येत वगैरे त्यांची मस्त मेंटेन आहे. ते कसं जेवतील आणि झोपतील तरी त्यांचं अजिबात वजन जास्त होत नाही किंवा कमी होत नाही, कमी होईल पण जास्त होत नाही, ते चांगले हेल्दीच राहतात. आणि आपलं तसं नाही, जेवल्यानंतरसुद्धा मी 2-3 तास, तसं तर झोपायला रोजचे 12च वाजतात, जेवल्यानंतरसुद्धा 2-3 तास आपल्याला भेटतातच झोपेपर्यंत. जेवणाचा आणि झोपेपर्यंत जो गॅप आहे आमचा तो 2-3 तासाचा आहेच. म्हणजे आम्ही 8ला जेवतो, 8च्या आधी जेवतो, जास्तीत जास्त झाले तर 8:30 होतात आम्हाला, आणि झोपायला 12 12:30 तर वाजतातच. तरीसुद्धा असं आहे तर माहीत नाही, जेवल्या जेवल्या आम्ही झोपलो, मी झोपली जेवल्या जेवल्या तर काय हाल होईल मलाच नाही माहीत. मलाच असं विचार येते. आणि दिवसाला पण झोपते असं नाही आहे, मी दिवसाला पण झोपत नाही, अशी लेटली 5-10 मिनटं तर लेटली, नाहीतर मी अशी चांगली झोपते किंवा झोपून राहते असं पण नाही आहे. मी कधी कधी विचार करते मग मी जेवल्याबरोबर झोपली तर किती जाड होईन बाबा असं विचार करते. म्हणजे सारखं शरीराची माझी हालचाल होतच राहते. मी घरातल्या घरात इतकी चालते, इतकी चालते, खूप घरातल्या घरात चालते. मुलाच्या मागे जाणं, घरातली पण जी आमची दोघांची कामं आहेत, भांडे लादी पोछा कपडे लत्ते, परत आमचे जे बेडशीट उशीचे कवर असतात ते मी आठवड्यातून एकदा दोनदा धुवूनच घेते. म्हणजे काही ना काही आपल्याला करायला निमित्त पाहिजे, म्हणून मी हे सगळं करत असते. तरी माहीत नाही, पण आता बघू आता काय होते तर.